नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील डोंगरगाव येथे कुक्कुटपालनाला आग लागून कोंबड्यांसह ट्रॅक्टर साहित्य जळून खाक झाले. आगीत शेतकरी देविदास मोहन केदारे यांचे जवळपास 5 लाखांचे नुकसान झाले असून विद्युत वितरण तार कुक्कुटपालन शेडवरून गेले आहे. गावातील रोहित्रामध्ये फॉल्ट झाल्याच्या नंतर तारांचे एकमेकांना घर्षण होऊन शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली असून शासनाने पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
शिवाजी केदारे, डोंगरगाव येथील आम्ही रहिवासी आहोत. आमचा बंधू देवीदास मोहन केदारे यांनी काहीतरी आपल्याला जोडधंदा, ट्रॅक्टरचा व्यवसाय करीत करीत, मजुरी करीत करीत आपल्याला पोटाच्या उदरनिर्वाहासाठी एक जोडधंदा म्हणून एक पोल्ट्री फार्म इथं टाकलेला आहे. पण काल अचानक इथं बाजूला डिपो आहे, त्या डिपोवर बार झाला आणि इथून बाजूलाच MSCBची लाईन गेलेली आहे. मग त्या केबलला काही शॉर्ट सर्किट झाले, काही समजायला आकार नाही. मग त्याचं शॉर्ट सर्किट झाल्यामुळं या आमच्या शेडवर म्हणजे पोल्ट्री फार्म केलेला आहे, त्याच्यावर त्याचे थिलंगे पडले आणि त्याच्यामध्ये या पोल्ट्री फार्मला आग लागली. आता इथं सकाळ दुपारचा टाईम असल्यामुळं कोणी माणसंही नव्हती विझवायला, एक मुलगाच होता. त्याच्यामुळं या सर्व पोल्ट्री फार्मला आग लागून याच्यामध्ये जवळपास 1000 पिले आणलेले होते कोंबडीचे, जवळपास 70 ते 80 हजार रुपयाचे पिले आणि त्याच्यासाठी जवळपास 8 ते 9 क्विंटल खाद्य आणलं होतं, ते जवळपास 50,000 रुपयाचं खाद्य. आणि या इथं शेड पोल्ट्री फार्ममध्येच एक शेड होता, त्याच्यामध्ये ते ट्रॅक्टर असल्यामुळं ट्रॅक्टरसुद्धा तिथंच सोडलेला दररोज राहायचं, त्याच्यामुळे ते ट्रॅक्टरचा भागसुद्धा जळाला. आणि इतर साहित्य जे काय याच्यासाठी आणलं होतं, कोंबड्याच्या संगोपनासाठी, पाण्यासाठी, पाण्याच्या टाक्या होत्या, त्याचं खाद्य आहे आणि फारे आहेत,
ट्रॅक्टरचं इतर काही सामान.
ट्रॅक्टरचे साहित्य, इथं फ्रीज आहे, लाईट, असं मिळून जवळपास 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. गरीब माणसं.
कशाला झाला असं?
हे दिसताना ना वरून तार ते शॉर्ट सर्किट झाला, केबलचा आहे.
केबल केबल
आणि ते आम्ही MSCBला तसं म्हणलो होतं की बा इथून जवळून तार टाकण्याऐवजी थोडं दुरून घेतलं तर बरं होईल, पण ते झालं नाही. आणि त्याच्यामुळं या ते दुर्लक्षामुळं हे आमच्या गरिबाचं आर्थिक नुकसान झालेलं आहे.
पाणी केली का?
पाणी केलेलं आहे, MSCBचे इंजिनियर साहेब आले होते, पोलीस स्टेशनचे PI साहेब आले होते आणि तसेच गावातील तलाठी साहेब येऊन यांनी सुद्धा पंचनामा केलेला आहे.
इंजिनियर साहेब
आणि आम्ही सुद्धा MSCBला, पोलीस स्टेशनला नुकसान भरपाई देण्यात यावी म्हणून आम्ही विनंती अर्ज दिलेला आहे.
आणि आम्ही सुद्धा अर्ज दिले.
तरी शासनाला आमची विनंती आहे, MSEBच्या शासनाला आणि सरकारला किंवा ह्या गोरगरीब आमच्या या बंधूचं जे काही जवळपास 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यासाठी मदत द्यावी एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे.